माझ्या माऊलींनी त्या समाजावरती किती प्रेम केलं. माझे माऊली ज्ञानोबाराय समाधी घेण्यासाठी निघाले आहे. 16व्या वर्षी खरं तर समाधी घ्यायची होती, पण निवृत्ती दादा आले. निवृत्ती दादांनी सांगितलं, माऊली एवढ्या लवकर का हो मला सोडून चालला? माझ्यासाठी 2 वर्ष तरी थांबता का? निवृत्ती दादासाठी 2 वर्ष थांबले. पुन्हा समाधी घ्यायला निघाले. पाठीमागून सोपान दादा आले. सोपान दादा म्हणाले, माझ्यासाठी 2 वर्ष थांबा की हो माऊली. 2 वर्ष सोपान दादांसाठी थांबले आणि त्याच्यानंतर पुन्हा समाधी घेण्यासाठी निघाले. पाठीमागून माझी चिमुरडी मुक्ताई आली आणि मुक्ताई म्हणाली, माऊली माझ्यासाठी थांबव. मी लहान होते, लहान असल्यापासून तुम्ही माझी देखभाल केली हो. आई तर मी लहान असतानाच मला सोडून गेली. माझी सेवा करण्यासाठी इथे कोणीच नव्हतं हो. माझ्या आईची मला तुम्ही कमतरता भासू दिली नाही. माझी सेवा माऊली तुम्ही केली. माझ्यासाठी सुद्धा 2 वर्ष थांबा. माझे माऊली ज्ञानोबाराय 2 वर्ष मुक्ताईसाठी थांबले. 21 वर्ष झाली आणि आता मात्र माऊली ज्ञानोबाराय समाधीसाठी निघाले आहे. सगळा समाज माऊली ज्ञानोबारायांसमोर उभा आहे. माऊलींना सगळेजण म्हणत आहे, माऊली आम्हाला सोडून जाऊ नका. पण माऊली ज्ञानोबाराय कोणाचं ऐकायला तयार नाही. निवृत्ती दादा ज्ञानोबारायांना म्हणाले, माऊली कुठे चालला हो? अहो आम्ही थोरले ना, आम्ही आधी जायला पाहिजे, तुम्ही कस काय आधी चालला आहात? माझ्या ज्ञानोबारायांनी सांगितलं, निवृत्ती दादा तुम्ही माझे थोरले भाऊ आहात, पण मी कायम तुम्हाला माझ्या गुरुचं स्थान दिलं आहे. आणि प्रत्येक पतिव्रता महिला असते, प्रत्येक पतिव्रता महिलेला असं वाटतं आपल्या नवऱ्याच्या अगोदर आपण जावं, आपल्या नवऱ्याच्या समोर आपण जावं. तसंच मला सुद्धा वाटत आहे माझ्या गुरु समोर मी.